Namaskar मंडळी, madhuras Evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आजचा विषय आहे anxiety. आपल्या खूप जणांना ना चिंता करायची खूप सवय असते. सतत आपल्याला एखाद्याची काळजी वाटते किंवा एखाद्या परिस्थितीची चिंता आपल्या मनात ही सातत्याने वाटत राहते. पण काही दिवसानंतर ह्या चिंतेचा, ह्या अँक्झायटीचा आपल्यालाही त्रास होतो आणि दुसऱ्यांना सुद्धा. आणि हे खूप नॉर्मल आहे, कारण स्त्रियांमध्ये हार्मोनल चेंजेस होतात. वयाप्रमाणे अँक्झायटीचे हा जो प्रॉब्लेम आहे हे बरेचदा उद्भवतो. ह्या पर्टिक्युलर जो त्रास आहे अँक्झायटीचा, ह्याला मी काही महिन्यांपूर्वी मी पण सामोरं गेले आणि त्याला मी कसं काय ओव्हरकम केलं आणि त्यातनं मी कुठल्या टिप्स वापरून मी ती anxiety किंवा चिंता करण्याची जी सवय होती ती कमी केली, ते मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुमच्यापैकी बऱ्याच जणींना उपयुक्त ठरेल, कारण आपण खूप जण आपल्या स्वतःच्या मेंटल हेल्थकडे, आपल्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासाठी खूप मोठ्या होऊन बसतात आणि आपल्याला ते त्रासदायक सुद्धा ठरतात. तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला. तुमच्यापैकी खूप जण चॅनलला व्हिजिट करताय पण सबस्क्राईब करत नाहीये, तर खाली दिलेलं सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा, कारण सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे. ओके मंडळी, तर आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. तर सर्वात पहिले आपण जाणून घेऊया की anxiety होणं म्हणजे नेमकं काय होतं. आता बरेच जण सकाळी उठल्यावर आपल्याला कामाचं दडपण येतं. खूप स्त्रियांकडनं मी हे ऐकलंय की आजकाल ना कामच उरकत नाही, असं धडधड होते छातीत, असं प्रेशर आल्यासारखं वाटतं, एवढी कामं आपल्याकडनं होतील की नाही असं वाटतं. कधी कधी घाम येतो किंवा हातपाय असे सुन्न पडल्यासारखे होतात. खूप जास्ती विचार आणि हाय स्पीडनी आपले विचार मनात येत राहतात आणि त्याच्यामुळे काम न करता सुद्धा आपल्याला प्रचंड थकवा किंवा मेंटल स्ट्रेस उद्भवतो. तर अशा प्रकारचे बरेचसे त्याचे सिम्पटम्स आहेत की ज्याच्यावरनं आपण समजू शकतो की आपल्याला अँक्झायटीचा त्रास आहे. आता मला जेव्हा हा त्रास होत होता, म्हणजे मी सांगते तुम्हाला एक 2-3 महिन्यापूर्वी यूट्यूबचा तर लोड असतोच मला, पण त्याचबरोबर फेस्टिव्ह सीझन सुरू होणार होता, दिवाळी सुरू होणार होती आणि दिवाळीचा इवा फॅशन कलेक्शनचा मला जास्ती लोड होता, कारण प्रत्येकाला साड्या, पैठण्या कुरिअर करायच्या, त्यांच्या आवडीनिवडीनुसार स्टॉक तो सगळा अपडेट करायचा, वेंडरशी बोलायचं. शिवाय madhuras Evaचं ॲप नुकतंच लॉन्च झालं होतं ऑगस्ट महिन्यात. तर ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगते, इवा फॅशन कलेक्शन हा माझा क्लोदिंग ब्रँड आहे, ज्याच्यावर आपण पैठण्या, प्युअर सिल्क साड्या, कांजीवरम साड्या वगैरे ऑनलाईन विकतो. तर हा फेस्टिव्ह सीझन असल्यामुळे प्रचंड लोड, म्हणजे दिवसाला 50 ते 60 व्हॉट्सॲपचे मेसेजेस असायचे. प्रत्येक कस्टमरशी व्हॉट्सॲपवर बोलायचं, त्याला काय कुठल्या प्रकारची साडी वगैरे पाहिजे हे सगळं बघायचं, वेंडरशी बोलायचं. तर मला असं जाणवायला लागलं की मी जेव्हा कामाला बसायचे त्यावेळेस मला ना खूप दडपण यायचं आणि मी जरी शांत बाहेरून दिसताना मी अशी शांत बसलेले असायचे मोबाईलवर, पण मला छातीवर प्रेशर आल्यासारखं वाटायचं, हातपाय माझे सुन्न पडायचे आणि मला काही करावंसं वाटायचं नाही. पण कामाचा लोड इतका होता की ते मी काम करून घेतलं, केलं केलं. पण नंतर माझ्या लक्षात आलं की ह्याचं कुठेतरी परिणाम माझ्या शारीरिक आरोग्यावर होत असणार आहे किंवा बीपी कमी जास्ती होत असेल. तर मी ताबडतोब माझे जे होमिओपॅथिक डॉक्टर आहेत त्यांना मी व्हिजिट केले आणि तेव्हा त्यांनी मला औषधं दिली थोडी आणि ती औषधं पण मी घेतली आणि शिवाय काही उपाय पण केले जे मी आता व्हिडिओत सांगणार आहे. तर मला असं म्हणायचं आहे की जर का तुम्हाला anxiety डिसऑर्डर असेल किंवा डिसऑर्डर असं त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, पण ह्या प्रकारची anxiety किंवा खूप चिंता होत असेल तर हे मैत्रिणींनो आपल्या शारीरिक आरोग्यासाठी बिलकुल चांगलं नसतं. वाटताना वाटतं की अरे काही नाही, असेच हे विचार आहेत, पण हे विचार तुमच्या सगळ्या सिस्टीमवर कार्य करतात, तुमच्या सिस्टीमला डॅमेज करतात टू सम एक्सटेंट. तर त्याच्यामुळे ह्याच्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. मी ज्या टिप्स सांगणार आहेत त्या माझ्या अनुभवातनं सांगणार आहे, मी काही प्रोफेशनल डॉक्टर नाही आहे. पण तुम्हाला अशा प्रकारचं दडपण येत असेल, anxiety होत असेल तर अवश्य डॉक्टरची पण मदत घ्या आणि शिवाय ह्या टिप्ससुद्धा फॉलो करा. तर सर्वात पहिले औषधांच्या बरोबरीने मी जे चालू केलं ते म्हणजे मी एक सरळ ना पेन आणि पेपर घेऊन बसायचे, कारण मला सकाळी उठलं की असं वाटायचं अरे बापरे केवढं काम आहे, अरे बापरे केवढं काम आहे, हे कसं होणार, घरातलं कसं होणार, हे कसं होणार, असं मला नुसतं विचारांनीच टेन्शन यायचं. आणि जेव्हा ॲक्च्युली मी ते लिहून बघायचे ना तर तेव्हा मला असं वाटायचं अरे नाही, ह्या 4-5 गोष्टी केल्या की संपून जाईल. म्हणजे वाटताना ते असं वाटायचं की खूप काम आहे, 5-6 तासाचं काम आहे, पण ॲक्च्युली ते काम 2 तासातच व्हायचं. तर मेंटली मी सॉर्टेड राहिली की अरे नाही चला, हे एवढं एवढंच काम मला करायचंय आणि हे जवळजवळ 1-2 तासात हे काम होऊन जाईल. तर पेन पेपर घेऊन सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की ते कामं काय काय आहेत ते लिहून काढा, म्हणजे विचारांचा जो गोंधळ डोक्यात होतो तो तुमचा कमी होईल. दुसरी गोष्ट जी मी चालू केली ती म्हणजे खोलवर श्वास घेणे, डीप ब्रिदिंग करणं. जेव्हा ह्याचा मला म्हणजे इतका फरक जाणवला, कारण बसल्या बसल्या ना आपण शांत बसतो पण आपले विचार हे भयंकर स्पीडनी धावत असतात आणि इतके ते विचार असतात की हे कसं होईल, ते कसं होईल, ह्याचं काय, त्याचं काय, तर त्याचा पण थकवा येतो. पण जेव्हा आपण असा खोलवर श्वास घेतो ना तेव्हा आपलं मन रिलॅक्स होतं. आणि हा श्वास तुम्ही जेव्हा आता समजा घरातलं काम झालेलं आहे आणि तुम्ही दुसरं कामासाठी बसताय तर त्यावेळेस बसून हे डीप ब्रीदिंग प्रॅक्टिस करा, त्यातनं खूप एक शांतपणा तुम्हाला अनुभवायला मिळेल आणि विचारांचा गोंधळ किंवा विचारांची धावपळ ही कमी होईल. जेव्हा आपल्याला अशा प्रकारचं दडपण येतं त्यावेळेस आपण बहुतांश वेळा एकटे असतो.
जेव्हा आता मी घरात एकटी असते, रुचा तिच्या कामात असते, हे पण बाहेर जातात ऑफिसला, तर मला कामाचा जो व्याप आहे ना तो मी एकटी असल्यामुळे खूप जाणवतो. असं वाटतं कसं होणार कसं होणार. तर अशा वेळेस मी एक छोटा उपाय केला की मी थोडंसं बाहेर जाऊन मैत्रिणींशी भेटत होते, बोलत होते, माझ्या फॅमिली मेंबर्सशी बोलत होते. तर एक 10 मिनिटाचा ब्रेक आपण आपल्या कामातनं घ्यायला पाहिजे. थोडंसं आपण जेव्हा खूप ह्याच्यावर असतो, मोबाईल पण आपण जर का खूप बघितला ना तरीसुद्धा या प्रकारची anxiety डेव्हलप होते. तर त्याच्यामुळे थोडासा मोबाईल कमी बघायचा आणि ॲक्च्युली जे माणसं समोर उभी आहेत त्यांच्याशी बोलायचं, गप्पा गोष्टी करायचं, मनातल्या चार गोष्टी सांगायच्या, त्यांचं काहीतरी ऐकून घ्यायचं. तर ह्याच्यामुळे आपले विचार बदलतात आणि आपली anxiety कमी व्हायला बऱ्यापैकी मदत होते. तर त्याच्यामुळे सोशल मीडिया सोडून ॲक्च्युली सोशलाइज जर का तुम्ही व्हायला लागलात तर हा तुमचा त्रास नक्कीच कमी होईल. आता बरेचदा अँझायटीमुळे ना आपल्याला इरिटेशन होतं, ह्याचा तर मला अनुभव नाही आहे, पण मी ऐकलंय काही काही लोकांकडनं. थोडंसं लोकं ना खूप असं विचारात असतात आणि कोणी मधनंच काहीतरी बोललं की त्यांना चिडचिड होते किंवा बरेचदा बघा ना, आपण समजा मोबाईलवर काहीतरी बघतोय आणि कोणीतरी आपल्याला हाक मारली तर आपल्याला इरिटेट होतं. तर ह्या प्रकारचं सुद्धा इरिटेशन होतं कारण anxiety आपल्याला खूप झालेली असते, मनात विचार भरपूर झालेले असतात. तर ह्या प्रकारचं इरिटेशन कमी होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कशामुळे नेमकं इरिटेशन होतंय ते आपण ओळखलं पाहिजे. आपल्या विचारांमधनं कोणतरी आपल्याला बाजूला काढतंय म्हणून इरिटेशन होतंय, की आपल्याला कोणाशी बोलायचं नाहीये म्हणून इरिटेशन होतंय, किंवा जे काम करतोय ते काम सोडून दुसरं करावं लागतंय. तर कशामुळे नेमकं इरिटेशन होतंय ते तुम्ही ओळखलं पाहिजे आणि तो पर्टिक्युलर इश्यू सॉर्ट आउट केला पाहिजे, लिहून काढलं पाहिजे, स्वतः मनाला सूचना दिलं पाहिजे की नाही बाबा मी आता चिडणार नाही किंवा मी इरिटेट होणार नाही. तर अशा प्रकारच्या सूचना जेव्हा तुम्ही देता तेव्हा बऱ्यापैकी तुम्हाला या इरिटेशनचा त्रास जो अँझायटीमुळे झालेला आहे तो कमी होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळात राहायला पाहिजे. आता जेव्हा anxiety किंवा चिंता आपल्याला होते तर कशाची होते, तर प्रेझेंटची ना जनरली चिंता कमी असते. पुढे काय होईल, मग असं झालं तर काय होईल, मग तसं झालं तर काय होईल. आता समजा धरून चालूया घरातनं एखादी व्यक्ती निघाली ऑफिसला जायला, तर आपल्या मनात विचार, बापरे ह्याची गाडी तर नाही बंद पडणार, मग ती व्यवस्थित जाईल का, मग तिला काही त्रास तर नाही होणार. अरे तो व्यक्ती निघाला, पोचला सुद्धा ऑफिसमध्ये, पण आपण चिंता करत बसतो आणि ह्याचा ताण आपल्या शरीरावर आणि आपल्या मनावर येत असतो. तर थोडंसं मला असं वाटतं की आपण वर्तमान काळात जी समोर आहे, जी स्थिती आहे त्याला सामोरं जाऊया आणि इमॅजिनेशननी ना आपण खूपसा गोंधळ करून घेतो. म्हणजे मी खूप बरेचदा अनुभवलंय की समजा आपल्या मनात एखाद्याबद्दल राग असेल ना, तर आपण मनात त्या व्यक्तीशी खूप भांडत बसलेला असतो, तो व्यक्ती कोसो दूर असतो, पण आपल्या इमॅजिनेशननी आपण त्या व्यक्तीला समोर आणून आपण ती चिंता करतो, राग व्यक्त करतो, मनातल्या मनात सगळा गोंधळ चाललेला असतो. तर मला असं वाटतं की हे जे असतं की आपण स्वतःला वर्तमान काळात ठेवायला शिकलं पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मला असं वाटतं की anxiety कमी व्हायला मला मदत झाली, ती म्हणजे मी देवाची प्रार्थना चालू केली. थोडंसं देवावर माझी खूप निसीम भक्ती आहे आणि तुमची पण आहे असं मला नक्कीच मला खात्री आहे. तर थोडंसं मी ना प्रार्थना सुरू केली की मी माझ्या कुलदेवतेला प्रार्थना करायची की माझं मन शांत राहू दे, तुझी कृपा असू देत आणि सगळं व्यवस्थित होऊ दे. माझ्याकडनं जे जे कार्य मी हातात घेतलेलं आहे, जे जे उपक्रम मी हाती घेतले ते पूर्ण व्यवस्थितरित्या पार करण्यासाठी तुझी कृपा राहू दे. तर मला माहीत नाही हे तुमच्यासाठी <laughs> वर्क करेल की नाही, करून बघा. ऑफकोर्स प्रार्थना ही काम करतेच करते, पण तेवढ्या श्रद्धेने जर का तुम्ही केली तर तुम्हाला जी एक मनात एक अनसर्टन्टी असते, एक भीती असते की हे होईल की नाही, जमेल की नाही, काही विपरीत तर नाही घडणार का, तर हे सगळे ना अँक्झायटीमुळे थोडे थोडे नेगेटिव्ह विचार आपल्या मनात यायला लागतात आणि आपल्याला न कळत ते विचार खूप जास्ती मोठे होतात. तर श्रद्धा हे खूप चांगला उपाय आहे जो माझ्यासाठी त्यांनी काम केलं. It worked well for me. तर तुमच्यासाठी पण हे नक्कीच काम करेल. तर हा सुद्धा एक उपाय तुम्ही करून बघा. सो म्हणजे ह्या सगळ्या टिप्स तर तुम्ही फॉलो करा, शिवाय तज्ज्ञ डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घ्या. साधी साधी औषधं असतात पण ते खूप चांगली काम करतात. कारण काय कधी कधी आपल्याला खूप anxiety लेवल्स आपल्या हाय असतील तर बरेचदा आपल्याला झोपसुद्धा लागत नाही, कारण मानसिकरित्या आपण खूप जास्ती थकलेलो असतो विचारांमुळे. तर ह्या सगळ्यांवर डॉक्टरांकडे तुमच्या प्रकृतीनुसार, तुमच्या प्रॉब्लेम अनुसार ते व्यवस्थित औषधं पण देतात. आणि शिवाय हे सगळे टिप्स पण जर का तुम्ही फॉलो केलं, डीप ब्रिदिंग केलं, एक लिस्ट काढून घेतली काय कामाची आहे, श्रद्धा ठेवली, तर या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा तुम्ही anxiety फ्री आणि चिंतामुक्त राहायला तुम्हाला मदत होईल. मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ मैत्रिणींनो उपयुक्त ठरला असेल. स्वतःच्या मानसिक आरोग्याची भरपूर काळजी घ्या, कारण मी नेहमीच म्हणते घरातली स्त्री आनंदी तर कुटुंब आनंदी, कुटुंब आनंदी तर समाज आनंदी. तरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.